मंचर आगारामध्ये, मंचर बस स्टँडमध्ये पूर्व भागातील जे सर्व काही प्रवासी विद्यार्थी आहेत, महिला आहेत, यांचे 3 महिन्यापासून ह्या काही समस्या होत्या. रोज सायंकाळी 4:30च्या नंतर पूर्व भागातील कोणत्याही प्रवाशांना एकही बस सुविधा नव्हती. बस यायच्या, परत मध्ये मध्ये ते बंद करून टाकायच्या. या सगळ्या गोष्टी वारंवार यांना सांगून देखील यांनी कोणतीही ठोस अशी कोणतीही गाडी दिलेली नाहीये. त्यामुळं सर्व पूर्व भागातील संतप्त नागरिकांनी मंचर बस स्थानकामध्ये आज ह्या सगळ्या गाड्या अडवलेल्या आहेत. त्याच्यावरती लेखी आश्वासन वाहतूक नियंत्रक मंचरकर लोखंडे यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर मंचर बस स्थानकातील या सगळ्या गाड्या बाहेर जातील. जर उद्यापासनं 4:30च्या नंतर 4:30, 5:30, 6:30, 7:30 आणि लास्टची 8:30 या ज्या काही बस सुविधा त्यांनी दिल्या नाही, तर त्या पुढील काळानंतर मंचर बस स्थानकातून एकही गाडी बाहेर जाऊ देणार नाही, अशी सर्व प्रवाशांची मागणी आहे. त्याच्यानंतर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. बरोबर?
हो, चालेल.
मग आता
ज्या गाड्या निघाल्या ते ऐका ना.
सगळ्या गाड्या जातील.
अवसर रूटच्या खालच्या कोणत्या गाड्या बंद आहेत?
चला.